आज आपण आणीबाणीच्या परिस्थितीत कोरियनमध्ये मदत कशी मागायची ते शिकणार आहोत. जर तुम्हाला मदत हवी असेल तर कोरियनमध्ये तो जुसेयो असे म्हणा. कोरियनमध्ये मदतीसाठी ओरडण्यासाठी तो जुसेयो असे मोठ्याने म्हणा. तो जुसेयो पेक्षा अधिक स्पष्टपणे मदत मागण्यासाठी चोनुन तोमी पिरियोयो असे म्हणा. जर तुम्ही हरला असाल आणि मदत हवी असेल तर चोनुन तोमी पिरियोयो असे म्हणा. जर तुम्हाला पोलिसांची गरज असेल तर क्योंगछले पुलरो जुसेयो असे म्हणा. चोरी झाल्यास क्योंगछले पुलरो जुसेयो असे ओरडा. जर कोणी जखमी झाले असेल तर क्युगुपछा पुलरो जुसेयो म्हणून रुग्णवाहिका बोलावा. अपघात झाल्यास क्युगुपछा पुलरो जुसेयो असे लगेच म्हणा. आपल्या देशाचे नाव सांगण्यासाठी चोनून डॅस येयो हा वाक्यप्रयोग वापरा. उदाहरणार्थ, जर तुम्ही भारतीय असाल तर चोनून इंदियोइन येयो म्हणा. कोणी विचारल्यास तुम्ही कोणत्या देशाचे आहात, चोनून इंदियोयो असे सांगा. आता तुम्हाला कोरियनमध्ये आणीबाणीच्या वेळी मदत कशी मागायची हे माहीत आहे. अधिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.